तर हॅलो, हाय, गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर आज काय झालं, सकाळी सकाळी मी झोपेतच होते आणि झोपेत असताना काय झालं की पूर्ण घरामध्ये पूर्ण घरामध्ये बघा पाणीच पाणी पाणीच पाणी आहे. दिसते तुम्हाला? खूप पाणीच पाणी पाणीच पाणी झालं, जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं. मग मी ह्या स्टूल असा उबडा मारून ठेवला इथे, तुम्ही बघू शकता किती घरामध्ये पाणीच पाणी झालं आणि पूर्ण जे आपले पायदान असतात तर ते सुद्धा ओले झालेले आहेत. तर कसं आहे आता मग बघा, हा नळ चालू असल्यामुळे ना काही लक्ष राहिलं नाही आणि पूर्ण घरामध्ये पाणी झालं. तर तुम्ही बघा किती ओलं ओलं झालं. आता इतकं काम करायचं म्हटलं तर मला किती त्रास होणार आता आणि इतकी गडबड होते ना मग असं ओलं झालं की आता सकाळी मला क्लास पण उघडायचा असतो, सकाळी उठून मुलीला शाळेत पाठवायचं असते, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलं की घाई होणार, त्रास होणार, बरोबर की नाही? तर पहा ना आता मी एवढं म्हणजे काय काय करू, कामं मला इथे सुचत नाही आहे. चला तर आपण मग झाडू घेऊन आता काढूनच टाकते. आता आपण मिळून नाही बरं का, मी एकटीच करते, तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. चला तर मग आपण झाडू घेऊन आणि चालू करूया घरातली झाडझूड. <clears throat> तर बघा आता एवढं आहे ना पाणी, हे निघेल की नाही निघेल, आहे की नाही? हे बघा किती पाणीच पाणी झालं हो इथे, खूप खूप पाणी साचलं इथे. हे बघा बघा किती पाणी आहे आणि नळ चालले गेले, उठायला उशीर झाला त्याच्यामुळे काय झालं, पाणी पूर्ण घरामध्ये किचनमध्ये पूर्ण घरात घरभर झालं आणि नळ पण गेले, मला पाणी पण सापडलं नाही. एकच गुंड भरला, हा एकच गुंड भरला आहे मी आणि नळ पण चालले गेले. आता काय करणार आहे मलाही सुचत नाही आहे. आता पाणी नसलं ना मग जीवात जीव राहत नाही. पाणी खूप महत्त्वाचं आहे. पाणी नसलं ना तर पाण्या पाण्याशिवाय कामच होत नाही बिलकुल. पाणी खूप महत्त्वाचं आहे, है की नाही? आणि बघा आता खूप पसारा पण ठेवलेला होता इथे कालचा, तर मी आता म्हटलं करून घेते. तर तुम्ही बघा, हे बघा इथपर्यंत पाणी गेले आतपर्यंत. हे बघा, है ना, कोणत्या कांट्यातून पाणी घ्यावं लागत आहे मला खूप खूप. हे बघा इथे आता आपल्याला हे उचल वाचल करून घ्यावं लागणार आहे पूर्ण. आता भांडे पण पडलेली आहेत घासायची. काल मी भांडेच घासून घेतलेली नाही आहे रात्रीला, कधी घासते कधी घासतच नाही. मला खूप कंटाळा येतो बाबा, ते तेच ते तेच ते काम म्हटलं की मला खूप कंटाळा येतो. माझ्याच्याने होतच नाही, रोजचे कामं होत नाही माझ्याच्याने. मी रोज प्रयत्न करते संध्याकाळी भांडे घासायचे, पण माझ्याच्याने घासणंच होत नाही. खूप कंटाळा येतो मला कधी कधी भांडे घासायचं म्हटलं की. हो, मी राहू देते तसंच, मग जेवण वगैरे झालं की मी राहू देते. हे बघा पाणी बघा, दिसते तुम्हाला पाणी?
आणि ते बघा किती काळे काळे शार डागं बसले. काळे शार नाही, लाल डागं बसले. कशाचे? सिलेंडरचे. दिसते सिलेंडरचे डाग आहे तिथे. हा सिलेंडर आहे ना, सिलेंडर इथे ठेवते ना, त्याच्या त्याच्या खाली काहीतरी प्लास्टिकची पन्नी वगैरे ठेवावं लागेल मला, तेव्हा कुठं ते डागं बसणार नाहीत, नाही का? बघा पाणीच पाणी.